नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला खूप छानशी अशी टोपी शिवायचं आहे बाळाची. बघा, ही एक दोन वर्षाच्या बाळाला सुद्धा आरामात येऊन जाते. तर चला मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तिच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर बघा, इथे ना खूप कमी कपडा लागतो टोपी बनवण्यासाठी. मी असं वीस बाय वीस इंचाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कॉटनचा किंवा मग प्रिंटेडसुद्धा कपडा घेतला तरी चालतो, फक्त ती सॉफ्ट असायला हवं. थोडंसं जर रश असेल तिच्यामध्ये तर ती बाळाला रुतेल. तर बघा, ही कपडा मी वीस बाय वीस इंचाचं घेतलं, तिला चार फोल्ड केलेला आहे. वीस बाय वीस इंचाचा कपडा होतं तर तिला चार फोल्ड केल्यानंतर बघू शकता तुम्ही दहा इंच आलेला आहे. तर आता हिला आपल्याला गोलमध्ये कट करायचं आहे. त्यासाठी बघा इथे ना कोपऱ्याला आपल्याला बोट तसंच ठेवायचं आहे आणि फक्त ती समोरची जी इंचपट्टी आहे ना तेवढंच ती फिरवायचं आणि सगळीकडे ना दहा इंचावरतीच आपल्याला टिक मार्क करून घ्यायचे आहे. तर बघू शकता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्याच पद्धतीने जर केलात ना एकदम गोल गरगरीत तुमचं ही कपडा कट होतो. तर बघा इथे ना मी दहा इंचावरून सगळीकडे गोल फक्त इंचपट्टी समोरचीच तेवढी फिरवली, मागच्या इंचपट्टीला मी तसंच ठेवून ह्याच्यावरती एक मार्जिन टाकून घेतलं. आता तिला मी कट केलेलं आहे, तर तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते. खूप छान असं गोल आलेलं आहे. तर आता आपल्याला हिला शिवून घ्यायचं. बघा खूप सोपी पद्धत आहे ही टोपी शिवायची. तर आता मशीनवरती शिवून घ्यायचं आहे आणि शिवण्याची सुद्धा नाही ते काही इकडून शिलाई तिकडून शिलाई वगैरे काहीच नाही, फक्त एका साईडने ना आपल्याला असे प्लेट्स मारून घ्यायचे आहेत. ह्या साईडला नाही, जी बंद साईड आहे ना तिथून नाही, जी ओपनचे पार्ट आहेत ना, ओपनचे जी आपल्या डबल फोल्ड केलेला आहे ना तिथेच फक्त आपल्याला प्लेट्स घालून घ्यायचे आहेत. प्लेटसुद्धा बघा एक सगळे प्लेट्स ना असं एका साईडने घालायचे आहेत आपल्याला, डबल साईडने वगैरे काही घालायची गरज नाही. तुम्ही एका साईडने सगळे प्लेट्स घालून घ्या आणि हे प्लेट्स ना अंदाजे इथे ना दहा बारा प्लेट्स बसतील असे येतात. तर दहा बारा प्लेट्स मी हे घालून घेतलेले आहे, एका साईडनेच घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हिला ना जी प्लेट्स घातलेला आहे आपण तिच्यावरूनच एक सिलाई मारून घ्यायची आपल्याला. डबल फोल्ड करायचं आधी, बघू शकता तुम्ही डबल फोल्ड करायचं आणि अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आणि तिथे ना आपल्याला डबल सिलाई मारून घ्यायची आहे, कारण की ती टोपी उकलू नये म्हणून. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे ही टोपीची. आता आपली ही टोपी तयार झालेली आहे. ह्याच्यावरती डबल सिलाई मारलं आणि ओपन केलं ना तर पूर्ण सरळ होती. कपडासुद्धा ना तुम्ही सरळ ठेवूनच हिला डबल फोल्ड करून घ्यायचं. तर मी टोपीला सरळ केलेलं आहे, बघू शकता तुम्ही टोपी किती छान तयार झालेली आहे. आता ही खूप प्लेन प्लेन वाटत होती म्हणून ह्याच्यावरती ना मी थोडंसं लेस लावले. जर तुमच्याकडे लेस नसली तर तुम्ही मणी वगैरे काही लावून तिला एकदम छान असं सुंदर करू शकता. माझ्याकडे सिल्वर कलरची लेस होती तर तिलाच मी डबल फोल्ड करून लावलेला आहे. बघा आधी ना मी एकच साईडला लेस लावून बघितलं होतं पण ते मला तेवढं काही व्यवस्थित वाटत नव्हतं म्हणून बघा मी डबल लावलेली आहे. आता ही एक मी लावून घेतलेली आहे. खालचा जी माया आहे ना ती एका साईडला घ्यायचं, जर तुम्ही डबल साईडला वगैरे केलं तर ती बाळाला रुतू शकतो. तर आता जी एक्स्ट्राची लेस होती ना तिलासुद्धा मी कट करून काढलेला आहे आणि तिच्यावरती सुद्धा मी सिलाई मारून घेतलेली आहे. तर हिला बघा ज्या साईडला ही टिकलीची लेस आहे ती उठेल म्हणून ना मी दोन्ही साईडला सुद्धा सिलाई मारून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता तिथं मी दाखवतच आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा खालचा कपडा सिलाईमध्ये येऊ द्यायचं नाही, फक्त तिला थोडंसं उचलूनच आपल्याला सिलाई मारून घ्यायचे. जे एक्स्ट्राचे धागे होते ती कट केले. बघा मी सिंगल लावलं होतं पण मला तेवढं काही अट्रॅक्टिव्ह वाटली नव्हती म्हणून मी ह्याच्यावरती ना डबल लेस लावलेली आहे. तर आता डबल लेस सुद्धा आपण लगेच लावून घेऊयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
तर चला मग मैत्रिणींनो, आता दुसरी लेस लावून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी हिचं पूर्ण फायनल लुक दाखवते. ही टोपी किती छान आणि खूपच सुंदर झालेली आहे. तुम्ही एक दोन वर्षाच्या मुलाला सुद्धा हा टोपी घालू शकतात. तर ह्याच्यावरती सुद्धा मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता बघू शकता तुम्ही टोपीचा हा फायनल लुक खूपच भारी आलेली आहे टोपी.